नमस्कार, मी धीरज परब, मनसे जिल्हाध्यक्ष Sindhudurg. उद्या बारा तारीख ला आम्ही एक एम आर एफ कंपनीमधल्या भरती संदर्भात जाहिरात प्रसिद्ध केलेली आणि ती आज काही अपरिहार्य कारणामुळे आम्हाला रद्द करावी लागते. त्याच्या मागचं कारण असं आहे की दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मला आउटसोर्सिंगच्या कंपनीकडून मेल आलेला, त्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टींचे उल्लेख आहे की ह्या या ठिकाणी ही ही भरती घ्या आणि अशा अशा पद्धतीचं तुम्ही मॅनेजमेंट करा आणि त्या त्यासाठी त्यासाठी Dhiraj Parab, president of Sindhudurg M N S, त्याच्या त्याला ते ॲड्रेस केलेलं आहे मेल आणि लोकेशन पण दिलेलं आहे आपलं कुठेही भरती होणार वगैरे वगैरे. ह्या सर्व भरती प्रक्रिया आम्ही पूर्णपणे विनामूल्य आयोजित केलेल्या होत्या, कुठल्याही पद्धतीतल्या कोणाकडून त्यामध्ये आर्थिक व्यवहार नव्हते. परंतु गोव्यामध्ये काही अपोजिशन लीडर्सनी काल आणि आजच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर ह्या भरतीला आक्षेप घेतला. त्याच्यामध्ये विजय सरदेसाई म्हणून अपोजिशनचे लेटर लीडर आहेत गोव्यामधले, त्यांनी पण ह्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्याचबरोबर मनोज परब म्हणून एक तिथले लीडर, रिव्होल्युशन goa म्हणून त्यांची पार्टी आहे, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचं आमच्या ॲड सकट ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या ह्या परराज्यातल्या लोकांना मिळू नयेत किंवा त्यांना देऊ नये आणि त्याच्या त्या विषयासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना ह्या गोष्टीचा दोषी मानलं आणि पूर्णपणे ह्या गोष्टीला प्रक्रियेला आक्षेप घेतला की आमच्या राज्यातल्या नोकऱ्या त्या ठिकाणी असाव्यात. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आज उद्या भरती आहे, परंतु आज दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तिथल्या एम आर एफ कंपनी एक पत्र जारी केलं आहे दुपारी. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी ही जी उद्याची कुडाळ येथे होणारी जी भरती होती ती भरती चुकीची आहे, परंतु हे ते चुकीचे आहे म्हणत असतानाच उद्याच्याच तारखेला म्हणजेच बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हीच भरती ते गोव्यात आहेत असं सांगतायत. म्हणजे ही भरती आणि ह्या जागा ह्या निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी आहेत हे या ठिकाणून सिद्ध होतं. परंतु ह्या राजकीय संपूर्ण घडामोडींमुळे आज आमच्या ह्या सर्व मेहनतीला खोडा बसतो आहे आणि आज आम्हाला रद्द करावी लागते. त्याबाबत त्यांचा अधिकृत मेल मला आत्ता आला, अकरा सप्टेंबर दोन हजार पाच सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्यांनी मेल केला आहे. त्यामध्ये ते म्हणतायत की आपण अशी बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपली शेड्यूल होती ती नाथ बॅरिस्टर नाथ पै संस्था कुडाळ येथे जी भरती प्रक्रिया होती ती काही कारणामुळे आम्ही रिस रद्द करत आहोत. त्यामध्ये इंटरनल टेक्निकल इश्यूज असं त्यांनी हे दिलेलं आहे आणि इंटरव्ह्यू आणि आज ह्या भरती प्रक्रिया आपण थांबवतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत या सर्व प्रक्रियेमध्ये आमचा उद्देश हा शुद्ध होता. आम्हाला इथल्या स्थानिकांना नोकऱ्या मिळाव्यात हा त्याच्या मागचा आमचा उद्देश होता. परंतु गोव्यातल्या ह्या काही इंटरनल त्यांच्या राजकीय घडामोडींमुळे आज ह्या प्रक्रियेपासून किंवा ह्या सर्व गोष्टी आम्हाला या ठिकाणी थांबाव्या लागत आहेत. माझ्या इथल्या राजकीय लोकांना सगळ्यांना एक विनंती आहे, आज गोव्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक हे आपल्या नोकऱ्यांसाठी किंवा आपल्या ह्या जॉब जॉब ऑपॉर्च्युनिटीज दुसऱ्या राज्यात जाऊ नये म्हणून आज एकत्र झाल्या. त्याच पद्धतीत आपण आपल्या स्थानिकांच्या रोजगारासाठी कधी ह्या सगळ्या ह्या गोष्टींसाठी एकत्र येणार आहोत? आज गोव्यातल्या त्या राजकीय मंडळींनी जी काही भूमिका घेतली ती त्यांच्या ह्याने त्यांच्या जागेवरती ते बरोबर आहे, परंतु आज आपल्या राज्यामध्ये किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये आज नोकऱ्यांची वानवा आहे. जे काही राजकीय पक्ष आहेत ते सर्व आपल्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये व्यस्त आहेत, परंतु आज आपल्या युवकांना इथे दोन हाताला काम नाही आहे, त्याच्याबद्दल कोणी विचार करत नाही आहे. तो आम्ही एक प्रामाणिक उद्देश ठेवून हे काम करत होतो, परंतु ह्या सर्व राजकीय फेऱ्यामध्ये ह्या भरती प्रक्रिया रद्द झाल्यात. परंतु कुठेही कंपनी असं म्हणत नाही आहे की त्या भरती नाही आहेत, त्या भरती आहेत म्हणतायत, पण ते ते आज इथे नाही आहेत तर ते त्या उद्याच्याच तारीखला तिथे आहेत असं त्यांचं ह्या पत्रामध्ये म्हणणं आहे. त्यांचं हे अथोराइज लेटर आहे, सुरेंद्र नायर प्लांट हेड गोवा असं त्यांचं पाठीमागे सही करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. त्यामुळे मला अत्यंत या गोष्टीचं वाईट वाटतं आणि मी खेद व्यक्त करतो की या सर्व आमचे जे काही प्रयत्न होते, जी मेहनत आम्ही घेतलेली आणि मोठ्या प्रमाणावरती युवकांचा आणि बेरोजगार युव लोकांचा आम्हाला पूर्णपणे या गोष्टीला रिस्पॉन्स होता. आम्ही पूर्ण माहिती आणि हे सगळं शेड्यूल आम्ही आणि आमचं ऑर्गनायझेशन व्यवस्थित होतं, परंतु या सगळ्या गोष्टींमुळे आम्ही आम्हाला हे काही कारणामुळे रद्द करतो आम्ही. तर मी याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि खेद व्यक्त करतो.